असणारे मैदानात गाड्या झुपा आणि त्याच्या शर्यतीमध्ये डावी साईड गुलाल पण चा डाव्या साईडला गुलाल द्या आणि दक्ष गोपीनाथ तुंगे टेम्ब्रेक कर्जत आता त्या बिंदू शर्दी विजयाबद्दल कॉमेंट्री वरला दोनशे रुपयाला धन्यवाद बघा आमच्याकडे पाच वन होता बिंदूला हनुमान हॅलो सुरू काकडे गेला गेला तो आलो आलो। गेला हॅलो हॅलो हॅलो